त्यामुळे नंतर काही ठिकाणी कोल्हापूरला जाऊन त्या लोकांनी हे केले, फॉर्म घेतले काही गिरणी कामगारांचे. सातारमध्ये पाठवले, मीटिंगमध्ये हा विषय घेऊन हे ही मुवमेंट झाली. त्यासाठी आताचा तुमचा जो विषय आहे तो विषय जिवंत करण्यासाठी आणि त्या विषयाचा मुंबईमध्ये जागा करण्यासाठी आपण एक जॉईंट मीटिंग जास्तीत जास्त लवकर घेऊ आणि जो न्याय आहे आशा सोडायची ना, काम होणार.
बस बस धीर सोडा, धीर धरा सगळ्यांनी, बस.
एक तुम्हाला सांगतो
काम होणार आम्ही एक एक मिनिट, एक मिनिट.
हो राणे साहेब, बोला बोला हो बोला.
काही तुम्हाला एवढंच सांगतो, ज्या मुंबईमध्ये बत्तीस बत्तीस तुमचा काय विषय सांगा.
हा पत्र असून आम्हाला
हो राणे साहेब, एक मिनिट एक मिनिट. राणे साहेब, कोळंबकर साहेब, कोळंबकर.
नाही साहेब, आमचं म्हणणं काय, एवढी वर्ष आली, सत्तावीस वर्ष आली, सत्तावीस वर्ष आली, आम्हाला अजूनपर्यंत रूम नाही भेटले का?
हा बोला बोला, हा बोला, एकेकाने बोला.
ते आम्हाला हा पत्र असून आम्हाला तुम्ही रूम नाही देता काय आहे? विषय काय आहे? आम्हाला प्रत्येक पाच वर्षाने सरकार बदलतं, मग उपयोग काय त्याचा?
एक एक मिनिट, अपात्र आहेस तू, कधी आलास माझं तू विषय तू माझा आलास का घेऊन, माझं घेऊन आलास का?
आलो साहेब, कितीदा मिटिंगला आलोय साहेब, आलो मी.
तुझा अपात्र आहे, पात्र कर.
हा प्र- प्रवीण प्रवीण नेरुरकर आहे, प्र- प्रवीण नेरुरकर.
अरे बाबा, पात्र करत नाही येऊन सांगितलंस का मला?
नाही साहेब, नाही साहेब, प्रवीण नेरुरकर पण आम्ही गेलेलो.
मग विषय संपला.
तुम्ही एकदा साहेबांना भेटा,
हो ताई, मला तुम्ही जोरात जाऊ नका.
साहेबांना भेटा, साहेब बघा आले आपल्यासाठी आले की नाही?
काय ती रस्त्या बाजू मांडा, ते अधोरेखाली नाही ते हे तुम्हाला सांगतो.
नाही आले, तुम्ही मान्य करतो, नाही बोलत नाही.
तुम्ही जी भाषा वापरताय भाषा अशी भाषा वापरू नका. तुम्ही जी भाषा वापरताय ना, तुम्ही हे करा, तुम्हाला जे करायचं ते करा. तुम्ही
हो
सर, आमचं एक सगळ्यांचं एकच म्हणणं आहे.
एक
काय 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 आपल्या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे.
तुम्ही जो विषय सांगितला तो मी मान्य केला ना.
बोला बोला बोला.
शांत बसा, सर्वांनी शांत बसा.
हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दोन मिनिट. हो एक मिनिट एक मिनिट. हॅलो, हो जरा ऐका जरा प्लीज, जरा गोंधळ नको, गोंधळ नको प्लीज जरा.
हो, सर्वांनी शांत घ्या.
आपण इथे आपण न्याय मागायला आलेलो आहे आणि एकच नेता असा आहे की आपल्या जमिनीवर नेता आहे, ऐकून घ्या, कोण येत नाही कोणासाठी आणि आपण रस्त्यावर येणार.
प्रत्येकाचा विषय आहे.
हा असा माणूस भेटणार नाही तुम्हाला आपल्याला. दोन मिनिट दोन मिनिट. तर प्रत्येकाने प्रश्न मांडा, पण तो प्रश्न मांडते विचारपूर्वक मांडा.
हॅलो, हे पहा जे
तुम्ही पण शांत राहा.
आमची तळमळ आहे,
तुम्ही शांत राहा त्यांना. साहेब एवढे आले आपल्याकडे, कोण येत नाही.
जरा शांतता राखा, शांतता राखा जरा.
आणि प्रश्न विचारपूर्वक विचारा.
काम करतो साहेबाकडे जातो आम्ही.
हा
आता काल परवा निवेदन दिलं, आमच्या गिरणी कामगारांना घरं कधी
कोण येत नाही.
सर्वांनी सर्वांनी शांत राहा, शांत राहा.
देणार? आज मुद्दा आता विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित करणार ते.
प्रत्येकाने विषय मांडा.
नाही, यांना बोलू द्या.
हा बोला साहेब. साहेब जे आले तर आपल्यासाठी
ते काय ते
जे
त्या- जे आता जे साहेब आले, हे हे सगळे गिरणी कामगारासाठी आले, त्यांच्याबद्दल आपण त्यांचे स्वागत करूया टाळ्या वाजवून. हे फक्त आपल्यासाठीच आलेले आहेत, आपण त्यांचे हृदय करण्यासाठी आलेले आहे.
बरोबर आहे,
आणि
बरोबर बरोबर
त्यांना गिरणी कामगारी तळमळ आहे म्हणून ते लोक आलेले आहेत.
बरोबर आहे.
हॅलो, मागा ऐका, मी काय म्हणतो, शांत बसा. आपसमध्ये जर गोंधळ घातला, काय घातला तर काही कामं होणार नाहीत. साहेब तुमचे प्रश्न ऐकायला आलेत, आपण निवेदन बनवलंय, त्यांना निवेदन आपण देऊ आणि सगळे विषय घेतलेत. निवेदनामध्ये काय काय विषय घेतलेत ते पण तुम्हाला वाचून दाखवतो. पण आपसमध्ये बडबड गोंधळ घातला ना काही होणार नाही. तिथे पोलीसवाले तुम्हाला मागा सरणार, कोणाचं ऐकून घेतलं जाणार नाही. प्रत्येकाचा प्रश्न सोडवला जाईल. त्या बोललेत ना, आता वंचितचाही प्रश्न आपण घेतोय, मुंबईमध्ये घरं देतो, सगळं बोलतायत ना. इथं अधिवेशन चालू होत होते सत्तावीस जुलैला, तर आपले प्रतिनिधी साहेबच आहेत आणि साहेबच त्या अधिवेशनामध्ये तो विषय मांडतील आणि तुम्हाला न्याय मिळवून देतील. पण आपण मध्ये गोंधळ घालू नये,
कोळंबकर साहेबांचा.
आपण मध्ये गोंधळ घालून चर्चा करून काय होणार नाही.
बरोबर. आणि जर शांत पाहिजे, प्रत्येकाने शांत विचार.
शांतपणे आता आपण साहेबांना निवेदन देतोय, त्यांचं निवेदन वाचून दाखव तुम्हाला.
ते कोण नाही येत नाही या गिरणी कामगार, कोण येत नाही साहेब, कधी पण आता
बागायतदार कुठे आहे? त्यांचं निवेदन आहे, संदेश बागायतदार.
मग कोण येत नाही हो. बोला
माझी
ऐका जरा, ऐका.
माझी सगळ्या गिरणी कामगारांना विनंती आहे, मी जेव्हा मला आमंत्रण आल्यानंतर त्याच वेळी मी तुम्हाला सांगितलं, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या तुमच्या शिष्टमंडळाला भेटण्यासाठी मी आणि त्या पद्धतीने मी इथे उपस्थित आहे. कारण गिरणी कामगारांचा मी सुद्धा सुख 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 दुःख जाणणार आहे. माझे वडील बॉम्बे टाइममध्ये टाइम ऑफिसर होते आणि अक्षरशः त्यावेळेचं पण मी काही गोष्टी स्क्रीन मिरच्या सांगत नाही. अनेक अनेक आंदोलन तिथे झाले आणि त्या आंदोलनात मी प्रत्येक वेळी भाग घेतला. गिरणी कामगारांचं सुख दुःख जाणणारा मी आहे आणि त्याच्यामुळे मी इथे धावत आहे. मी तिथे भांडायला नाही आलोय हा किंवा तुमची लेक्चरबाजी ऐकायला ना, ते आलाय तर तुम्हाला न्याय देण्यासाठी आलाय.